Navnath Patil ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आता आम्ही आहे आपला रांजणगावचा महागणपतीला. आता मुंबईतून गाडी इथं लावली साईडला रात्री. न हे बघा योला सगळे तर याची आता हे ठेवायला लागेल. आबू बायबू रेडी होणार आहे. आता तेजा रेडी ना तिथं खाली वरती तो जे आंघोळीला तेजा आबू ककर माहिती का मागे जागा ना इथं मध्ये ना ठेवशी बॅग. चला इथं इथं ठेव, ये इथं मागे इथं समोर ही पिशवी पाठीमागे टाकायला सांग त्याला. हा आलं ठेवू चल. चल तर जाऊ मंदिरात दर्शन करायला मस्तपैकी. रांजणगाव महागणपती. इकडे बघा शेटला सकाळी सकाळी चहा लागतो. चहा नव्हता निसा गोंगाट भरला तरी बाईने आमचे. हो ना, आता बघ मस्त की. हो चहा चहा ये चहा पाहिजे ना काय. आता इथून मंदिरात जाऊ आपण. समोर ती एंट्री आहे इथं मंदिराची. ही समोर इथं ही मंदिराची एंट्री महागणपती मंदिराकडे जाऊ पाया पडायला आतमध्ये. म्हणून जा का हे बघ हला बघा कसा आता. ते आपलं दर्शन वगैरे झाला इथं. आता आता मंदिरात अजिबात गर्दी नव्हती, काय नव्हती, एकदम चांगल्या प्रकारे दर्शन झालं इथं. आणि काल आलो असतो तर काल संकष्टी होती तर जाम गर्दी भेटली असती. इकडे बघा मोदक वगैरे भेटतात इथं. हा एरिया इकडचा आहे. कोण हे नारळ येऊन इकडे तो फोडायला दे इकडं. नारळ आबू सोल द्या ना तिथे ध्यान येतील ना सोलता जे तेव्हा जो माणूस काय पोरला यांनी
नारळ साईड.
फोडला त्यांनी त्याला. हो इकडे सर्व देवतांचे फोटो लावले. यो मंदिर महादेव रांजणगाव महागणपती. पूर्ण लाकडी सभा मंडप लाकडी. हो बघा लाकडाचा सभा मंडप.
नाश्ता करायला घेतले ब्रह्म इडली, नाथ ब्रह्म ना इडलीचा. चला या खायला आता. काल पण मेंदूवडा इडली खाल्ली, आज पण इडली खाऊ. ते नगर पुणा हायवे, इकडं आपली गाडी लावली. चला आपण आता रांजणगावचा गणपती बघितलेला आहे आणि आता इथून पुढे आपण आता ओझरला चाललोय. ओझरचा विघ्नेश्वर ना रे?
हा.
हा, ओझरचा विघ्नेश्वर बघायला चाललोय गणपती. आता पुढं अजून काय मध्ये कुठे थांबणार आहे, काय करणार आहे. नाश्ता तर केला आपण, आता डायरेक्ट थांबायला तिकडे जायचं आपण, मंदिराच्या इथेच जाऊ आपण डायरेक्ट देवळात आता पार्किंगला गाडी लावून. चला भेटता आता तुम्हाला थोड्या वेळानंतर. अजून जवळ किती किलोमीटर आहे आपण इथून? पंचावन्न पंचावन्न किलोमीटर, म्हणजे एक घंट्याची रनिंग आहे अजून इथं. एक घंट्यानंतर भेटतो तुम्हाला मी आता. तर आम्ही ओझरला पोहोचल्या. इथून मला वाटतं एकच किलोमीटर असेल, एकच दीड किलोमीटर समोर इथून हीच कमानी दिसते ना, इथूनच राईट मारायची आहे. इथे थांबले जरा हॉटेलमध्ये, रोशनला जरा चहा प्यायचा आहे म्हणून चला या जाऊया आता चहा प्यायला. न ओझरला पोचलेला आहो. न इकडे बघा, इथं पोरांची सहल आलेली आहे ही. आणि ही पोरं इथं सहलीला आणि त्यांचे शिस्तबद्धमध्ये ते उभे आहेत लाईनीन, सगळं सगळं त्यांची सहल आहे. कुठून आले तुम्ही?
संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर.
छत्रपती संभाजीनगरवरून. सहल आली का शाळेची? ठीक आहे. बघा ते छत्रपती संभाजीनगरवरून आलेले आहे, त्यांची शाळेची सहल आलेली आहे इकडं.
माझ्या मित्राला घे.
Navnath Patil blog.
चष्मा घालून
बोल बोल. हे सर्व छत्रपती संभाजीनगरवरून आलेले आहेत, त्यांची शाळेची सहल आली होती, तर ते इकडं ओझरच्या गणपतीला दर्शनासाठी आलेले. आणखी कुठे जाणार आहे पुढे तुम्ही?
ते सर पण आहे ना आमचे ब्लॉगर.
सर कुठे जाणार आहे तुम्ही आता इथून?
इथून आम्ही आता शिवनेरीला जाणार आहोत.
शिवनेरी जाणार, म्हणजे आम्ही पण तिकडे जाणार आहे आता, भेट होईल तिथे.
हो. वा छान. कुठून आलात तुम्ही?
इथून आम्ही पण आता लेण्याद्रीला जाणार आम्ही.
कुठून आलात?
मी नवीन सॉरी ठाण्यावरून आलो आम्ही.
ठाण्यावरनं आलात.
हा, आम्ही अष्टविनायक करतोय, कालपासून निघलो आम्ही.
बरं बरं. अच्छा, बरं बरं. आम्ही शिवजयंतीच्या निमित्तानं शिवाजी महाराजांचे जे किल्ले, तर त्या किल्ल्यांना भेट देतोय.
हा
आम्ही सगळ्यात अगोदर रायगडला गेलो, जी स्वराज्याची राजधानी होती.
अच्छा, हा बरोबर,
सगळ्या मुलांनी बघितलं की शिवाजी महाराजांनी स्वराज्याचा राजकारभार ज्या ठिकाणावरनं चालवला, तर तो तिथला राजकारभार त्यांनी समजून घेतला.
हा हा
त्याच्यानंतर आरमारातील एक महत्वाचा जो किल्ला आहे शिवाजी महाराजांचा, कुलाबा, तर तो आम्ही बघितला काल.
ब हो हो हा काल कुलाब्याला होते.
त्या ठिकाणी हा हा समुद्रकिनारी शिवाजी महाराजांनी संरक्षणासाठी ज्या गोष्टी केल्या त्या मुलांनी सगळ्या समजून घेतल्या.
हो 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 हा
आता गणपतीचं, ओझरच्या गणपतीचं दर्शन घेतोय आणि जिथं शक्ती खऱ्या अर्थानं प्रगट झाली या स्वराज्यासाठी, शिवाजी महाराजांचा जन्म जिथं झाला त्या शिवनेरीवर आता आम्ही जाणार आहोत आणि शिवाजी महाराजांचं जे कार्य आहे त्या ठिकाणी आम्ही समजून घेणार आहोत.
हा शिवनेरी. बरं, खूप छान. ठीक आहे, ठीक, चला धन्यवाद.
Thank you.
कालसारखा काल तरी इथं गर्दी भेटलीच ती, पण आज कसं, आज संकष्टीने आज दुसरा दिवस आहे, सोमवार आहे आज आणि आपला आज अष्टविनायकमधला दुसरा दिवस आहे. आणि आज दुसऱ्या दिवशी आपल्याला सर्व मंदिर जिथं जातात तिथं पूर्ण मंदिर आपल्याला खालीच भेटतो. आणि आता आपण या मंदिरामध्ये येऊ. इथं हे बघा अशा प्रकारे आहे. आता बघितलं का आपण तिथं गाडींच्या उतरल्या उतरल्या ब्लॉग शूट केला तर तिथे ती पोरं होती शाळेची सलेची, ते सलेच्या पोरांनी आपल्याला बघितलं आणि विचारलं, सर तुमचा ब्लॉगचा चॅनलचं नाव काय? तर आपण त्यांना आपल्या चॅनलचं नाव पण सांगितलं. परत त्याच्यानंतर तिथे त्यांनी फोटो वगैरे काढून घेतले आपले, आपल्याजवळ त्यांच्या सरांनी थोडी माहिती पण दिली. परत त्यांनी आपल्याजवळ थोडे फोटोशूट काढले, व्हिडिओ काढले, बोले तुमचे तुमच्याजवळ फोटो काढायचे, मग ठीक आहे बरं. आणि परत त्याच्यानंतर आता मंदिरात जाऊन आलो. काल तरी गर्दी जाम होती, पण आज तर अजिबातच गर्दी नाही, पूर्ण मंदिर खाली आहे. दर्शन एकदम डायरेक्ट भारी झालं आपला. चला आता भेटत हो दादा. समोरच जाम मोठी नदी आहे, ही नदी एक डॅमचं पाणी येतं, मला वाटतं नदीचंच पाणी येत असेल ह्यो. नदी बघशाल ना मोठी आहे, जाम मोठी आहे. इकडे बघा, ही बघा समोर ते तिकडनं आले संपूर्ण, या साईडून इकडनं अशी अशी तिकडनं समोरून आले आणि इकडं अशी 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 बघा तिकडं पार गेले एकदम समोरपर्यंत. गाडी लावली इथं समोर आपली. चला जाऊ. लावायचं कारण का माहिती आहे का, ऊन एवढा पडतं ना का डोलं उन्हान खोलवायला होत नाही, उन्हात डोले एकदम बारीक करायला लागतात, म्हणून त्याच्यासाठी हे गॉगल लावावं लागतं. आणि दुसरी गोष्ट इथं बघा, इथं एवढी मोठी पार्किंग आहे ना, ही एवढी संपूर्ण अखंड पार्किंग आहे इकडं. आणि परत त्याच्यानंतर समोर जो शेड दिसतो ना, ह्यो पण पूर्ण पार्किंगच आहे. याच्यामध्ये पण गाड्या लागल्या बघा, याच्या आतमध्ये पण गाड्या लागल्या तिथं, ही पण पार्किंगच आहे. मस्त छान प्रकारे भारी इथं बनवलं आहे, एक नंबर आहे इथं. आपल्याला पब्लिकचा रिॲक्शन कसा आला?
एकदम भारी. नवनाथ पाटील ब्लॉगर फुल फॉर्मला आहे.
हा आता ड्रायव्हिंग चेंज केलेली आहे.
तोच आहे.
ही ती पार्किंग आहे, जाम मोठी आहे.
आणि पुढे सर्वांचे बाप आहेत.
आणि सर्वांचे बाप इथं बसल्या बघा, आपले महाराज बघा, आपले महाराज सगळ्यांचे बाप आहे ते. पुन्हा एकदा आपण आलेलो आपल्याला रिफिल करायसाठी, फ्युल रिफिलसाठी आलेलो आपण पंपावर. अशा तऱ्हेने आपण गाडीत डिझेल पुन्हा भरूया.
लॉक खोल का इथं इथं यो यो लॉक यो लॉक
लॉकचा बटन खोल बघ, दाबा त्याला, खुला.
खोल आता खोल. हा
हा फुल कर भाऊ.
फुल कर.
कसंच नाचणार ना भाई,
बघू शकता तुम्ही.
पण बुलाव्याशिवाय काहीच नाही असं.
आता अष्टविनायकचं आपल्या मनात नव्हतं जाणार नव्हतं.
आता आमच्या बरोबर एक जण केदारनाथला आलता उसर साक्षा बाहेर पर्यंत, पण आतमधून दर्शन जायला ना गेला.
हा हा.
हा, मी व्हायला बघत होतो युट्यूबवर, चुकून येऊ झाला ना मला. मी कोल्हा.
पोचलो आम्ही बघा. यो लेण्याद्रीचा मंदिर आहे, गिरिजात्मक असा लेणी आहे ही पूर्ण, एक नंबर आहे. आणि चढायला लागेल आता आम्हाला पण. का भेटला का दादा? आता ईशान आपण कुठं शिवनेरीला जायचं? शिवनेरीला
हा, मग जायचं म्हणजे महाराजांजवळ जायचं, मग कुठं जायचं पठ्ठ्या महाराज.
जाऊ ना, त्याला काय आवरा ये ना, जाऊ आपण. चला आता इथून या आपण शिवनेरीला जाऊ. चला त्याच्या बाईनी आपल्या माकडांसाठी तिथे घेतलेले आहेत वानर सेना.
वानर सेना, माकडा नाही, वानर सेना आपली.
वानर सेनासाठी काय घेतले बघा खायला. तर आवरावरती चढायचं आहे आपल्याला.
धाव मारू का लगेच दोन मिनिटं बघू.
हॅलो, आवरा पायऱ्यांना चढलो तर दम लागायला लागला.
जमला.
अजून आता आवरा चढायचा वरती. इकडे बघा समोर किती चढायचा, ते याच्यापर्यंत जायचा वरती एवढा दम लागला. चला या. ते दा दाखवू नको त्याला, दाखवू नको. हा
डायरेक्ट हात.
पिशवी अशी नको मागं लपव. हे बघा, हे बघा कसा इकडे माकडांचा लय झंझट आहे, कारण ही लोक ना लय त्रास देते. ये इथे ना यायला, चल तो आता खातं का ना ते.
खा मला.
हा याने खाली बघ,
हा
ये घे घे.
ये ये
सध्या असते असते का?
हे घे, असते असते काय घे हे घे घे. पावर चढल्या, दम लागले ना, पोचलो एकदाशी थोड्या याच्यानंच. एकदाशी आपण वरती पोचलेलो इथं, तो बी दम लागत लागत ना दम खात खात. अजून एवढ्या पायऱ्या चढायच्या वरच्या, अजून त्या त्या द्वाराला जायचं आहे. चिन्नू बघा कसा बसले हो अंदर. बघा ही एंट्री म्हणजे चढाची. श्री क्षेत्र लेण्याद्री गिरिजात्मज मोरया. हे बघा हे असे इथं असतात. बघा येऊ ना पुसून खातो पुसून.
अरे मला तुला करीव नेतील ते.
बघायचे ते बघायचे आहेत बघायचे आहेत का? अशा प्रकारे आपला हा मला वाटतं सहावा गणपती, चौथा पाचवा, हो यो सहावा गणपती झाला आपला.
कॅमेरा नीट ठेवला पाचच्या हल्ले एकदम.
मस्त छान प्रकारे दर्शन झालं एकदम. चला आता जाऊया आपण सातव्या गणपतीला, महडचा वरद विनायक. त्याच्या अगोदर आणखीन कुठे मध्ये जाऊ आपण ते पण तुम्हाला दाखवतो, कुठे जाणार कुठे नाही ते. आता पायऱ्या बघा अशा या एकदम स्लोप पायऱ्या आहेत, एकदम सावकाशपणे उतरायला लागतो. अकू का मी कुठे आल्या आज? आज आपल्या रयतेच्या राजाच्या इथं आल्या. महाराजांचा हा जन्मस्थान ना, शिवनेरी किल्ला. मी एवढ्या वेळेला मी खूप वेळा आलेला इकडं या साईडला, पण कधी असा योग आला नव्हता माझे बरोबर यायचा. पण या माणसाची मुलं म्हणा आज इथं या यायला भेटला. कारण यो या असा माणूस आहे ना का महाराजांचा कुठलाही किल्ला असू दे का तो माणूस जातच जातो तिथं. आणि शिवराज्याभिषेकाला तो दरवर्षी जातच जाते, त्याचा एकही वर्ष चुकत ना.
आणि आता कसं झालं माहिती आहे का, गाडी तिथं बॅरिकेड लावल्यान, त्या गाडी लावून जाऊन दिली ना तर बरं ठीक आहे, काय हरकत ना. आम्ही आणि हल्ली शिवजन्मस्थानाची शिवजयंतीची तयारी चालू आहे खालती तिथं आणि वरती पण ना खाली पण दोन्हीकडं.
शिवजन्मोत्सवाची तयारी चालू वरती म्हणजे.
त्याच्यामुळे ते बॅरिकेड लावल्यान, बॅरिकेड खाली लावल्यान. इथून जरा मला वाटतं आठशे नऊशे मीटर म्हणजे एक किलोमीटर आहे. तर बरं चला काय हरकत ना, आपण चालत जाऊ बोला. थोडं चालताना पण आनंद घेऊ चालण्याचा. न समोर हे बाईक गेल्यान, ते बाईक
दादा सोडून येतं का
बघा किल्ला संरक्षण भीत बघा दिसतं बघा किल्ल्याची संरक्षण भीती. हां ही भिंत संरक्षण असं असं किल्ला यो अखंडी पारपर्यंत गेले.
भिंत?
चला आता अर्धे किती हले अजून, मला वाटतं असं ना पाचशे मीटर अजून, पाच सहाशे.
हम्म पाचशे सहाशे मीटर असं.
चला तुम्ही पायी जरी आले ना तिथून गाड्या नाही आणि सोडल्या ना, पायी जरी आले ना तरी काही टेन्शन नाही, कारण रस्ता बघा किती आहे भारी, का त्यांनी पूर्ण कॉन्क्रीटचा रस्ता बनवलेला नाही, एकदम भारी वाटतं. बघा किल्ला इथून दिसतो बघा तुम्हाला. <clears throat> मागच्या टायमाला आलो मी इथं, पण यायला यायला झाला ना मला इथं.
हा का?
अशक्य असतं ना, जिथं अशक्य असतं ना तिथं आम्ही शक्य करतो. तो रस्ता कसा का ना असू दे मग तर बघायचा ना.
गुंजन जात होत.
हा रस्त्याचं गुणगान करत होतो, पण आता मला रस्ता भेटले शॉर्टकट. चला पब्लिक बघा, पब्लिक पण ह्याच रोडने येतं ना, असं ना पब्लिक पण ह्याच रोडने येतं. समोर पोरांची लहान मुलांची सहल आलेली आहे, त्यांना पण लय आनंद झाले का ते महाराजांच्या किल्ल्यावर आले. काय रे जन्मस्थानी, महाराजांच्या जन्मस्थानी आले ते.
जन्मस्थान
बघूया तुम्हाला दाखवता. त्यांची सहल आलेली आहे लहान मुलांची, सगळी पोरं आहे तिथं. कुठून आला रे, कुठून आलाय?
हा पिंपरी चिंचवड.
पिंपरी चिंचवड पुणे.
हा
काय सहल आहे का तुमची? आले शाळेची सहल आले,
हा
चढले का? चढून आले का?
वर आले जाऊन
चढून आलो आता.
आले. कामं चालू आहेत का वरती?
हा
कामं चालू आहेत का कसली?
वरती कामं चालू आहेत.
नाही, साऊंड साऊंडच चालू आहे.
हा तेच तेच, ठीक आहे ठीक आहे चालेल, चला
हो चालू आहे.
ठीक आहे.
बाय.
बाय.
बघा फायनली आम्ही पोचलेलो इथं समोर प्रवेशद्वार आहे.
तिथे वरती आहे ना घोडा, घोड्यांचा या.
हे एवढा आम्हाला फिरून यायला लागला असं एवढा रस्ता ना तिकडनं तसं तसं असा तर हे शॉर्टकट रस्ता नाही आलो, बरं झालं कमसे कम इथपर्यंत तर पोचलो मी. हे बघा वरती आहे ना, वरती किल्ला कसा माहिती आहे का तुम्हाला दाखवतो बघा. अरे वरती जायला भेटतं ना भेटतं. हे बघा
हॅलो, दरवाजा आहे ह्यो.
यो महादरवाजा हा शिवनेरी किल्ल्याचा.
प्रथम दरवाजा.
हा हे बघा, इकडे बघा, हे काय महादरवाजा शिवनेरीचा कसा कसा घडवले, कसा कसा कोणी काय काय बांधले त्याचं हे सगळं दिलेलं आहे.
मराठीमध्ये लिहिलंय, हिंदीमध्ये लिहिलंय.
मराठी पण आहे, हिंदीमध्ये पण आणि इंग्लिशमध्ये पण आहे. हे बघा, आपली ती दुसरी पोरं आणि ही दुसरी एक सहल आली आहे. कुठून आले सर आपण?
ते आम्ही दमलो आता.
तुम्ही दमले आता. ताई कुठून आले तुम्ही?
जामगाव.
जामगाव. जामगाववरनं ते त्यांची पिकनिक आलेली आहे. कुठून आले तुम्ही?
भेटलो ना
भेटले ना तुम्ही?
का म्हणजे सहल एक लगी म्हणजे व्हिडिओ काढायचा विसरे.
हा, मग तुम्ही एवढा उशीर पोचले. आम्ही आता मो आपला महडला पोचल्या. आता इथून आपण डायरेक्ट जाऊ सरळ दर्शन करायला. आपला सरळ गावला ना, सरळ जाऊ मंदिरात दर्शन करायला, कारण आता आपण इच्छा जाणार आहे
पालीला.
पालीला, कारण आता आपला सातवा गणपती आहे आणि पुढं आठवा गणपती करायला किती टाइम लागतो ते बघू. चला दाखवता. बघा आपली पुन्हा भेट भेट झाली. त्यांना बोललो होतो मी, आम्ही पण तिथे येणार आहे, पण तुम्हाला तुम्ही जेवण करायला लागले म्हणून उशीर झाला.
येस येस,
आम्ही तिथून लेण्याद्रीला दर्शन करून इकडे आलो.
हो बरोबर. वा, जाऊन आलात?
आलो जाऊन आलो.
ओके, चला शुभेच्छा.
चला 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 चला, धन्यवाद.
चलो.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. शिवाजी.
किती गोरे आणखी.
आपल्या रवी किरण हॉटेलला जेवायला प्युअर व्हेज आहे. चला जेवायला जाऊ आता, कारण भूक लागली. आता वाजले किती माहिती आहे का? दोन वाजून तीन मिनिटं झाले. मिरच्या कशा कडक करून दिल्या ना एकदम.
हा,
दाल खिचडा आणि भाजी तुम्हाला पनीरची.
दे पैसे मरतो रिचार्ज किती दे.
या जेवायला चला. मसाला टाक आलेला आहे आमचा दोघांचा, कुणालचा आणि माझा. या आईस्क्रीम आईस्क्रीम खाताना नेहमी येतो आपण तेव्हा रातचे येतो, पण आज दिवसा आल्या. आणि इकडे बघा संपूर्ण दुकानं सगळी कशी खुल्ली असतात बघा अशी. इकडे रातचे येतो तेव्हा मोजकी दुकानं असतात खुल्ली, पण आता दिवसा आलो तर बघा दिवसा किती, एक दोन एक दोन असताना खुल्ली फक्त. पण आलो आता वरद विनायक क्षेत्र महड, सातवा गणपती करायला.
मग काहीच गर्दी नव्हती आज, पूर्ण खाली आहे. हे समोर तलाव आहे तो. हे आपली पोरा. मस्त की दर्शन झालं आपला सातव्या गणपतीचा. महडला आहे आपण. आणि आता इथून जाऊ आपण पालीला. ताईचं नाव घेतलं चिंच येते ताईना बघा. सविताला विचारलं तर ती सांगते नको मला. मग ताईचं ना चिंच घेतली मस्तपैकी. आणि आता इथून जाऊ पुढं. चला हे बघा इमॅजिका, इमॅजिका समोर दिसते ना, इमॅजिका आहे. एक इथं समोर इथून एंट्री आहे. आ, या ट्रिपमधला शेवटचा गणपती राहिला होता अष्टविनायकमधला, आणि तो आपण करायला आता आलोय. हा गणपती आपण बघितला का, दर्शन घेतला का मग आपला डायरेक्ट अष्टविनायक पूर्ण होतील आपले. आता आलोय पालीला, बल्लाळेश्वर. चला दाखवतो तुम्हाला. आता तिकडे दर्शन करून झाले समोरच्या. हे बघा बल्लाळेश्वर मंदिराकडे जाण्याचा मार्ग आहे. आणि हा बघा मंदिर. हे बघा आपण आलो मंदिराच्या परिसरामध्ये. आपल्याला कॅमेरा चालू करून देणार. पाच मिनिटाच्या दर्शन झालं आमचा आणि मस्तपैकी झाला हर एक ठिकाणी. आता आमचा अशा प्रकारे आपला अष्टविनायकचा ट्रिप, अष्टविनायकचे आणि अष्टविनायकचं दर्शन पूर्ण झालं आहे. असाच नवीन कुठल्या तरी जर्नीला आपण जाऊ तेव्हा तुम्हाला दाखवेन वापस. चला आता भेटतो तुम्हाला थोड्या वेळानंतर. चला आपला दर्शन वगैरे आणि ट्रिप मस्त एक एक नंबर झाली आपली. आपण अष्टविनायक पूर्ण मस्त केले. ना आता आपण पोहोचलो इथं तलोजाला. तलोजाला ते आता जेवायला हायवे ब्रेक हॉटेलची इथं. चला आता जेवून जेव आणि मग वापस परत घरचा रस्ता पकडू आपला. चला भेटा तुम्हाला थोड्या वेळानंतर. स्टार्टरला आपलं मस्त सूप, व्हेज सूप. फायनली घरी पोचलोय. हे बघ बॅगा बिगा घेतल्या, आम्ही निघलो आता घरी जायला. तुम्हाला भेटता आता नंतर. चला ठीक आहे, आलोय घरी. आणि बघा माझी पिल्लू माझ्याकडे जवळ आहे. मस्त एवढी छान ट्रिप झाली ना आमची, एकदम भारी झाली ट्रिप आपली.
खरंच खूप प्रसन्न वाटतं असं गेल्यावर तिकडं. आणि ते ट्रिप करायला आठ गणपती आम्ही शास्त्राप्रमाणे केले. दरवर्षी आम्ही करतो ते आपल्या इकडनं सोयीस्कर जसे होतात ना तसे करायचे, पण या वेळेस आम्ही शास्त्राप्रमाणे गणपती केले, त्याच्यामुळं आम्हाला टाईम झाला आणि त्याला उशीर लागतो त्या ग ते गणपती करायला. कारण इतर लोक जे काही करतात ना, करणारे काही करतात पण शास्त्राप्रमाणे ते काही लोक जसं ज्यांना सोयीस्कर होतं तसं गणपती करतात. पण आम्ही शास्त्राप्रमाणे केले, खूप बरं वाटला आणि मन प्रसन्न झाला. आणि आता घरी आलो आहे. चला आता आमची झोपाची तयारी झाली आणि वाजल्या आता बघा पावणे बारा झाला आल्यात. आणि बाबू पण ना इकडे दुधू पितोय, तो पण उठला आता जस्ट मी आलो म्हणून. इकडे माझे पिल्लू बघा माझ्याजवळ आहे. बोल.
Bye bye, good night. अशाच नवीन ब्लॉग मध्ये आपण उद्याच्या भेटू. बाय.